नमस्कार, मी निसर्गप्रेमी संदीप खाडे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसानंतर मी एक व्हिडिओ बनवतोय. आयुर्वेदात एक महत्त्वाचं फळ आहे, तर त्याचे आज तुम्हाला पूर्ण डिटेल्स, औषधी गुणधर्म, आयुर्वेदामध्ये कसा त्याचा यूज केला जातोय, कसा वापरला जातोय, तर पूर्णपणे सविस्तर मी तुम्हाला आज व्हिडिओ त्याचा दाखवणार आहे. आणि तुम्ही कशा आहात? मी सतत तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत असतो की आपण नेहमी आल्या जीवनात आनंदी राहा. तर त्याचं इंग्लिश नाव आहे सिट्रॉन, त्याला आपण मराठीमध्ये माळुंगा या नावाने ओळखलं जातोय. तर प्रत्यक्षात त्याचे मी आता फायदे, गुणधर्म सगळ्या गोष्टी तुम्हाला डिटेल्समध्ये पुढे देणार आहे. तर ते आपण फळ कुठं आहे ते आता तुम्हाला दाखवतो मी. समोर बघू शकताय, या झाडाला हे फळ आहे लिंबूवर्गीय, त्याला आपण माळुंगा या नावाने ओळखलं जातोय. इंग्लिश नाव त्याचं सिट्रॉन असं आहे आणि आयुर्वेदात याचा खूप मोठा असा उल्लेख केलेला आहे. बघू शकताय पूर्णपणे इकडे छोटे छोटे असे लागलेले आहेत पूर्णपणे. तर याचा पूर्ण तुम्हाला आता मी डिटेल्स, औषधी गुणधर्म तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. याला मी आता तोडून घेतोय आणि वरती तुम्हाला पूर्ण सविस्तर हे बघा, पूर्ण अर्धा किलोच्या वरती हे फळ आहे, मोठं माळुंग प्रजातीचं लिंबूवर्गीय फळ आहे. तर तुम्ही बघू शकताय, मी हे माळुंगा फळ तोडून आणलेलं आहे आणि त्याच्या आता मी पूर्णपणे तुम्हाला वापर कसा करायचा, औषधी गुणधर्म काय आहे, ते कसं वापरायचं सविस्तर आता मी ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं कंटिन्यू सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकताय, हे माळुंगा एक लिंबूवर्गीय प्रजातीचं एक फळ आहे, तर खूप औषधी आहे. तर याचा वापर तुम्ही कुठं कुठं करू शकताय हे तुम्हाला आज व्हिडिओमध्ये पूर्णपणे मी सविस्तर शेवटपर्यंत सांगणार आहे. तर जे आपल्या पाचनसंस्थेसाठी याचा वापर कसा करावा, तर ज्यांचं पोट दुखतंय, पोटात गोळा येतोय, बद्धकोष्ठता आणि ज्यांना जंत संबंधित समस्या आहे, कृमी यासारख्या समस्यावर हे माळुंगा खूप अत्यंत प्रभावी आपल्या शरीरावरती काम करत असते. दुसरं म्हणजे हृदय व आरोग्यासाठी हे फळ हृदयाला बळकट करते आणि थकवा कमी करण्यासाठी खूप महत्त्वाचं कार्य करते. या फळामध्ये व्हिटॅमिन सी असते, तर खूप चांगलं असं हे फळ आहे. तिसरं म्हणजे श्वसन विकारावरती हे खूप असं काम करत आहे. घशातील कफ कमी करून, कंठशुद्धी करून खोकला, दमा यासारख्या श्वसनाच्या आजारावरती खूप असं मदतशीर कार्य करत आहे.
तर याचा अजून एक फायदा असा आहे की जे आपलं मलमूत्र आहे, थोडक्यात जे आपल्याला मुतखडा हा प्रकार होत असतोय, तर त्याच्यासाठी पण खूप महत्त्वाचा घटक आहे. त्याच्यावरती काम करण्यासाठी हा एक महत्त्वाचा फळ आहे. तर अनाशीपोटी जर आपण याचं जर आपण तुकडे करून जर सकाळ, दुपार, संध्याकाळ असे 3 वेळेमध्ये जर आपण हे लिंबू सेवन केलं तर खरोखरच आपल्या जो मुतखडा आहे शरीरामध्ये, किडनीमध्ये, तर तो विरघळून बाहेर पडतो. एवढं हे खूप छान असं कार्य करत आहे. तर हे जे फळ आहे ना, याला जर आपण छोट्या छोट्या तुकड्यामध्ये जर काटलं, कापून ठेवलं तर जो वरचा भाग आहे सफेद, तो असा गोड लागतोय आणि जी साल आहे तर त्याच्यातून असं आंबट तिखट असा रस येतोय आणि आतमध्ये जो गर असतोय याच्यामध्ये तो आंबट असतोय. तर हे सगळं आपण सेवन करायचं असतंय. त्रिदोष म्हणून याचा वापर आपण औषधामध्ये करत असतोय. तर हे जे फळ आहे याला जर आपण वाळून याची जर कुट्टी करून ठेवली ना घरामध्ये, तर कोमट पाण्यामध्ये आपण ती सकाळी सकाळी अनाशेपोटी जर घेतली ना, तर आपले जे पोटातले विकार आहेत ते सर्व गोष्टीवरती हे काम माळुंगा फळ करत असतं. एवढं फायदेशीर आहे. तर असेच तुम्ही नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. धन्यवाद.